छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. पाहुयात. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त दुचाकी वाहन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार प्रदीप जैस्वाल हे दुचाकी चालवत रॅलीमध्ये सहभागी झाले होते. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आमदार प्रदीप जैस्वाल यांनी दुचाकी वाहन रॅली आयोजित केली होती. तसेच जयंतीनिमित्त सुरू असलेल्या विविध कार्यक्रमांना भेट देत ते सहभागी झाले होते. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं हे अभिवादन करण्यात आलं होतं. यावेळी माजी खासदार चंद्रकांत खैरे, माजी महापौर नंदकुमार घोडेले आणि शिवसेना पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन देखील करण्यात आलं. यावेळी मंत्री अतुल सावे, शिरीष बोराळकर, जालिंदर शेडगे यांच्यासह भाजपाचे कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेस पक्षाच्या वतीनं जयंती साजरी करण्यात आली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेस पक्षाच्या वतीनं अभिवादन देखील करण्यात आलं. यावेळी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज छत्रपती संभाजीनगर पोलिसांच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी पोलीस आयुक्त, उपायुक्त तसेच सिटी चौक पोलीस ठाण्याचे पी एस I यांच्या वतीनं अभिवादन देखील करण्यात आलंय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं उत्साहात साजरी करण्यात आली आहे. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त अभिवादन देखील करण्यात आलं. यावेळी आमदार सतीश चव्हाण, अभिजित देशमुख यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं उत्साहात साजरी करण्यात आली आहे. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त कलेक्टर ऑफिस येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष ख्वाजा शरफुद्दीन मुल्ला, कार्याध्यक्ष अभिषेक देशमुख, मोहम्मद हबीब, अयूब खान, राजेश मोरे, विठ्ठल जाधव यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.